आजवर नेहमी प्रार्थना बेहरे म्हटल्यावर ग्लॅमरस रोल, नाहीतर लव्ह स्टोरी, कॉमेडी आणि इतकं साधं लुक, असं कधीच कोणी मला इमॅजिन केलं नव्हतं. मी चित्रपटाला निवडलं नाही आहे, चित्रपटाने मला निवडलं आहे आणि त्यामुळे मला जे हवे होते ते कॅरेक्टर करण्यापेक्षा मला जे मिळाले ते कॅरेक्टर मी करायचा प्रयत्न केला. कॅमेरासमोर आले, डिरेक्टर सर म्हणाले नाही तू नाही वाटत आहे तशी. परत चेंज केलं, काहीतरी वेगळं केलं, नाही तू नाही वाटत आहे. शेवट मी इतकी घाबरले आणि मी प्रसाद सरांना सांगितलं, सर तुम्हाला खरंच मी दिसतीये ना या कॅरेक्टरमध्ये, कारण मला भीती वाटली. बघायला लोकांना आवडेल. सो तुम्ही जेव्हा रियुनियन कराल तेव्हा काय करायला हवं आणि काय करायला नको ते या फिल्ममधनं कळणार आहे.
Chiki Chiki Boobum Boom हा नवा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतो आणि त्याच निमित्ताने माझ्यासोबत आहे प्रार्थना ताई. कशी आहे? खूप सुंदर दिसते.
Thank you so much. अरे thank you so much, thank you.
आणि मुळात सगळ्यात आधी पहिल्यांदा तू पूर्णपणे ब्लॅक, म्हणजे सगळ्यांनीच ब्लॅक वेअर केलंय आणि मी ट्रेलर ट्रेलर नाही, सॉन्ग Launch पाहिलं, सो त्यामध्ये सुद्धा सगळ्यांनी ब्लॅकच वेअर केलंय.
Song.
काय त्यामागचं लॉजिक काय?
अरे ती थीम होती ॲक्च्युली आणि ते गाण्यात सगळ्यांनी ब्लॅक घातलं, त्यामुळे आज पण आम्हाला सगळ्यांना ब्लॅकच सांगितलं घालायला आणि नेमकं माझ्याकडे काहीतरी मी वेगळं प्लॅन केलं होतं आणि मग आदल्या दिवशी रात्री डिरेक्टर सरांचा फोन आला. पण एक गुणी अभिनय गुणी बाळ, गुणी स्टुडंट म्हणून मी <laughs> प्रयत्न केला की माझ्याकडे जे होऊ शकेल आणि माझ्या डिझायनरनी मला हा छान एक, तिच्याकडे ही साडी होती, सो हा तिने एक छान गेटअप तयार केला.
सो तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील?
धनश्री नावाचं कॅरेक्टर आहे, तुम्ही टीझरमध्ये बघितलं असेल, जे काय एखाद एक म्हण म्हटली आहे मी आणि ज्याच्यातनं I think तो माझा कॉमेडी, मी असं म्हणणार नाही की मी करायचा प्रयत्न केला आहे, कारण कॅरेक्टर तसं नाहीच आहे खरं तर. सो जे आयुष्यात जे घडतं आहे तेच दाखवलं आहे आणि माहिती नाही, मला असं वाटतं की इन्हेरंट माझ्यात ते आहे कुठेतरी, म्हणून मला ते करताना मजा आली. ऑफकोर्स दडपण होतं की सगळेच खूप मोठे कलाकार ज्यांचा म्हणजे ज्यांचं जे इतक्या इतक्या वर्षांपासून कॉमेडी छान पद्धतीने मस्त परफॉर्म करता in front of every one, सगळ्या you know ह्याच्यासाठी ऑडियन्ससाठी त्यां त्यांनी त्यांचं कॉमेडी बघितलेलं आहे. सो मला जरा दडपण आलं होतं इन त्यांच्यासमोर परफॉर्म करायचं, पण मी माझे हंड्रेड पर्सेंट द्यायचा प्रयत्न केला I think.
विनोदी पात्र पहिल्यांदाच तू केलंय, तर मग त्यामध्ये मग काय असं तुला शिकायला मिळालं किंवा काय मेहनत घ्यावी लागली, काय सगळं केलंस त्यासाठी?
नाही, मी खरं तेच म्हणते ना की मी मेहनतपेक्षा ना ते इन्हेरंट माझ्यात कुठेतरी आहे आणि ते माझे डिरेक्टर सर आहेत ज्यांच्याबरोबर, म्हणजे prasad khandekar बरोबर दहा बारा वर्षाआधी मी एक नाटक केलं होतं. माझं पहिलं एकमेव नाटक होतं, हिंदी नाटक, आणि त्याच्यातही मी असंच काहीतरी कॅरेक्टर होतं. सो कुठेतरी त्याला माहिती होतं की मी हे छान करीन आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की हे कॅरेक्टर तू करशील आणि मी त्याच्या त्याचा कॉन्फिडन्स बघून मी म्हणाले ओके <laughs> I do it.
पण हा किस्सा काय होता, कसं विचारलं होतं, ते काय सांगशील?
जेव्हा मला त्यांनी विचारलं म्हणजे की असं असं आहे, तेव्हा मला दडपण आलं होतं की मी करीन, कारण सगळेच मोठे कलाकार आणि इतकं छान परफॉर्म करणारे, कॉमेडीचा सगळ्यांचा you know फोटे असल्यामुळे मला थोडीशी भीती वाटत होती. पण मी स्वप्नीलला विचारलं आणि स्वप्नीलला सांगितलं, Swapnil what do you think, मी ह्या कॅरेक्टरला खरंच जस्टिस देऊ शकेन की नाही, काय वाटतं तुला? तर तो म्हणाला ऑफकोर्स टुंपा, तुला करायला हवं. आणि मी तेच म्हणेन की मी आहे ना प्रयत्न केला नाही आहे कुठेही करायचा.
कॉमेडी, पण ते कॅरेक्टर्स इतकं कमाल आहे की ते नो मला ते करतानाच मजा आली. आणि I think ते म्हणूनच सगळे कॅरेक्टर्स असं वेगवेगळं करताना जे दिसलेत ना, ती एनर्जी सगळ्यांची मॅच झाली आणि म्हणून ते पडद्यावर दिसलंय. <laughs>
ओके, आणि वेगळे पण तुला काय वाटलं यामध्ये?
सगळं I think मूवीपेक्षा माझं कॅरेक्टर तुम्ही बघा ना, धनश्री नावाचं कॅरेक्टर आहे. मी I think एवढी आजवर नेहमी प्रार्थना बेहरे म्हटल्यावर ग्लॅमरस रोल, नाहीतर लव्ह स्टोरी, नाहीतर लव्ह स्टोरीपेक्षा पण काहीतरी असंच रिलेटेड काहीतरी कॉमेडी आणि इतकं साधं लुक असं कधीच कोणी मला इमॅजिन केलं नव्हतं. सो मला जेव्हा ते लुक टेस्ट होती आमची आणि लुक टेस्टच्या वेळेला जेव्हा मी गेले तेव्हा मला जी साडी दिली होती आणि मी मेकअप वेकअप करून कॅमेरासमोर आले, डिरेक्टर सर म्हणाले नाही तू नाही वाटत आहे तशी. परत चेंज केलं, काहीतरी वेगळं केलं, नाही तू नाही वाटत आहे. शेवट मी इतकी घाबरले आणि मी प्रसाद सरांना सांगितलं, सर तुम्हाला खरंच मी दिसतीये ना कॅरेक्टरमध्ये, कारण मला भीती वाटली. मग ते म्हणाले एक काम कर, मेकअपच करू नको. सो मी लिटरली नो मेकअप आणि एकदम डल साडी आणि एकदम केस आधी सुट्टे होते. ते म्हणाले केस बांध म्हणजे एकदमच साधी दिसशील. सो सगळ्यात जास्तीत जास्त काय साधेपणा करता येईल तसा मी करायचा प्रयत्न केला. त्यामुळे I think मग त्यांना ते वाटलं, पण अजूनही मला असं वाटतं आता ते ऑडियन्स ठरवेल की त्यांना ते किती आवडलं आहे कॅरेक्टर.
पण तुला स्वतःला हे लुक आवडलं का? त्याबद्दल एकदम साधं.
खूप खूप. आणि I am looking फॉरवर्ड यार. म्हणजे एक ॲक्टर म्हणून तुम्हाला नेहमीच वाटत असतं ना की तुम्ही काहीतरी वेगळं कराल. आणि मी खरं सांगू तर it's been twelve thirteen years now मी ह्या इंडस्ट्रीत आहे, एक ॲक्टर म्हणून काम करते आहे. पण मला नेहमी असं वाटतं की मी चित्रपटाला निवडलं आहे, चित्रपटाने सॉरी मी चित्रपटाला निवडलं नाही आहे, चित्रपटाने मला निवडलं आहे. आणि त्यामुळे मला जे हवे होते ते कॅरेक्टर करण्यापेक्षा मला जे मिळाले ते कॅरेक्टर मी करायचा प्रयत्न केला. आणि ह्या फिल्ममध्ये पण असंच झालं की I am fortunate की इतक्या वर्षानंतर का ना असं लोकांना असं वाटलं की मी अशी दिसू शकते आणि त्यामुळे मला हे कॅरेक्टर मिळालं. सो एक ॲक्टर म्हणून नेहमीच काहीतरी वेगळं करावं असं वाटलं, पण ते मला मिळालं आहे. I am fortunate enough. <laughs>
शूटिंग दरम्यान मधला कोणता असा किस्सा किंवा सीन जो तुला नेहमी असा आवडेल किंवा आठवेल असं काही?
पहिलाच सीन जो माझा आहे अँड तो पहिल्याच दिवशी आम्ही करायचा प्रयत्न केला. I was not convinced आणि त्यात ते ते कॅरेक्टर्स मला सुचत नव्हतं का कळत नव्हतं का पहिल्याच सीनमधनं जे पोर्ट्रे करायचं होतं ते मला पहिल्याच दिवसाला जमलं नव्हतं आणि तो पहिल्या दिवशी झालाच नाही सीन. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, मग चौथ्या पाचव्या दिवशी मग तो झालाच नाही. आणि मला ना चित्रपटाच्या शूटच्या फर्स्ट डेला, because आम्ही नाईट शूट करतो, मला ना इथे एक एक छोटासा एक असा हां फोडी आली अशी आणि मग ते असं खूपच दिसत होता तो पिंपल. तर तो क्लोजमध्ये क्लोजमध्ये नको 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 करत लास्ट शॉट <laughs> माझा फर्स्ट सीन जो फर्स्ट माझी एंट्री होती तो लास्ट सीन शूट केला. आणि सो तो मला अजूनही लक्षात आहे, इतका पाठ केला होता मी तो आणि इतका मला तो करायचा होता ज्या पद्धतीने. पण I think मी जे केलं ते डिरेक्टर सरांना आवडलं होपफुली. <laughs> सो
सो थंडी पण होती आणि पाण्यात वगैरे ते शूट होतं ना, तर मग तो एक्सपिरियन्स कसा होता?
मी नाही केलं, म्हणजे माझं नव माझ्या कॅरेक्टरला नव्हतं, पण ऑफकोर्स थंड अदरवाईजच इतकं होतं तिथे आणि ते आपण आम्ही एका हिलवर शूट करत होतो. आणि लास्ट इयर तर I think खूप जास्त थंडी होती, आम्ही एट डिग्री टेम्परेचरमध्ये शूट करत होतो. सो त्यामुळे खूपच, आणि मी तर अशी पातळ साडी सो त्यामुळे द थरथरत थरथरायचो.
आजारी वगैरे पडली नाहीस ना?
नाही नाही आजारी नाही पडले, पण लिटरली थरथरत करायचो आम्ही काम. पण ना एनर्जी सेटवरची इतकी छान होती ना की ते करताना असं जाणीव नाही झाली की you know आपण काहीतरी शूट करतो, काम करतो असं नाही वाटलं. आणि तेच मजा असते ना की तुम्हाला मज्जा आली पाहिजे त्याची.
ॲक्चुअली रियुनियन आहे या चित्रपटामध्ये, तर त्यामध्ये ते करताना तुला तुझे कोणते जुने दिवस मित्रांसोबतचे काही आठवले का? त्याबद्दल काय?
अरे I am actually खरं सांगू तर मी खूप मिस करते. मी नाही केलं असं रियुनियन, मला आठवतच नाही, कारण मी माझ्या फ्रेंड्सच्या टचमध्येच नाही नाही आहे. मी एकतर गुजरातला लहानाची मोठी झाले, सो तिथले माझे फ्रेंड्स आणि सगळे आता मी कम्प्लीट वेगळं आयुष्य जगते, त्यामुळे माझे मी कुठल्याही फ्रेंड्सच्या टचमध्ये नाही आहे. आणि माझ्या फ्रेंड्सला इनफॅक्ट गुजराती फ्रेंड्सच्या लोकांना माहिती पण नसेल की मी ॲक्टर आहे आणि मी अशा फिल्म्स करते. सो इतकंसं वेगळं दोन गोष्टी आहेत. सो मला खरं तर आवडेल <laughs> की त्यांना सगळ्यांना परत भेटायला आणि you know reunion करायला. पण या फिल्ममध्ये खूप रियुनियन करताना ज्या गोष्टी केल्या आहेत, ज्या घडल्या नाही पाहिजेत, त्या पण I think बघायला लोकांना आवडेल. सो तुम्ही जेव्हा रियुनियन कराल तेव्हा काय करायला हवं आणि काय करायला नको ते या फिल्ममधनं कळणार आहे.
शेवटचा प्रश्न, या चित्रपटामधलं तुला काय अशा दोन तीन गोष्टी आवडल्या आणि प्रेक्षकांनी हा चित्रपट का पाहावा, त्यांना काय सांगशील?
प्रेक्षकांनी तर बघावा, कारण हा चित्रपट कमाल आहे. तुम्हाला टीझर ट्रेलर पाहून आणि टीझर आणि फिल्मचं गाणं बघून तुम्हाला सांगावंच नाही ला ला पाहिजे की तुम्ही हा फिल्म जाऊन बघा. आणि स्पेशली सिनेमा गृहात जाऊन बघा, म्हणजे खरंच गरज आहे मराठी फिल्मला थिएटरमध्ये जाऊन बघायची. आणि हा सिनेमा झाला आहे पण तसा की तुम्ही थिएटरमध्ये एन्जॉय कराल. दुसरी गोष्ट, एक वेगळं कॅरेक्टर माझं दिसलं आहे, मी कधीही के न केलेलं कॉमेडी आणि स्पेशली इतकं नॉन ग्लॅमरस लुक, सो हे सगळंच मजा आहे. त्यात आणखीन मी आणि स्वप्नील आहोत म्हणून लोकांना जर असं वाटत असेल की परत एक काहीतरी लव्ह स्टोरी का परत, तर असं काही नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं अशा खूप सगळ्या गोष्टी आहेत या सिनेमा या पोस्टरमध्ये दिसणारे सगळे ॲक्टर्सनी इतके कमाल परफॉर्मन्सेस दिलेत की हा सिनेमा बघायलाच हवा, म्हणजे का नाही.
बरोबर. <chuckles> Okay, so thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
<laughs> Thank you so much.
Thank you.
Thank you.